भरभराट व्हावी असे वाटत असेल तर रोज न चुकता ही कामी करा घरात लक्ष्मी वास करीन देवपूजा झाल्यानंतर देवासमोर रोज चिमूटभर साखर ठेवल्याने काय घडते गरुड पुराण रहस्य याबद्दल काय सांगतं नक्कीच जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आपल्या आधी भगवंतांनी जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य दाखवताना काही सकारात्मकता सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात पण आपल्याकडून सर्व गोष्टी विधिसारपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होत असतात नकळतपणे आपल्याकडून झालेल्या चुकामुळे कुठेतरी आपल्याला आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते तेव्हाच्या आराधना केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते म्हणूनच उपासक म्हणून आपली देवताची भक्ती भावाने पूजा करतात या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो याच कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभ आणि शुभच गोष्टी घडतात देवांना नैवेद्य कसा दाखवावा देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय उपाय चांगला आज आपण पाहणार आहोत तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे पाणी कसे आचमन करावे कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मग सर्वात महत्वाचं तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्री कृष्ण किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव नक्कीच करेल आपण देवांची पूजा करतो शास्त्रामध्ये उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते देवपूजा पाठ आणि मंत्रपठन करणे नैवेद्य अर्पण करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असं मानलं जातं देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रामध्ये सांगितले आहेत तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तर काही नियम लक्षात ठेवलेच पाहिजेत काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य बराच काळ तसाच देवासमोर तेथे ते सोडून देतात मात्र असं करणं चुकीचं आहे यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही तसेच त्याचे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागतील देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल आज आपण जाणून घेऊया मला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर आदराने ठेवली पाहिजे नैवेद्य नेहमी सोने चांदी पितळ किंवा मग मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावा आपल्या हिंदू धर्मामध्ये सनातन धर्मामध्ये या धातूंना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं याशिवाय तुम्ही केळीच्या पानावरही देवांना नैवेद्य अर्पण करू शकता नैवेद्य तसाच सोडू नका काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच ठेवतो तर देवासमोर तो नैवेद्य तसाच राहतो अगदी वाळून देखील जातो नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर देवांना उष्टे म्हणजेच ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे अन्नामध्ये कांदा लसूण किंवा तिखट पदार्थांचा समावेश नसावा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी सुद्धा आपण तूप दही भात साखर किंवा दूध भात साखर किंवा गुळाचे पदार्थ असे गोड पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पडू शकते अडचणी कष्ट त्रास यातून आपली सुटका होऊ शकते जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते तर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसेच देवाच्या समोर ठेवला असेल तर विन चंदेश्वर सीप आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकतात आणि घरामध्ये आजार पण वाढते म्हणून नैवेद्य आपल्या घरातील लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे असं केल्यामुळे आपल्या घरातील शारीरिक अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात पण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून त्याच प्रसादामध्ये रूपांतर होत देवाच्या दिशेने म्हणजेच योग्य दिशेने नैवेद्य ठेवला गेला पाहिजे नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा आपले मन स्वच्छ सात्विक असावे नैवेद्य दाखवताना प्रेमाने समर्पण भावाने तसेच खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतोच देवासमोर नैवेद्य खाल्ल्यामुळे देव सुद्धा आनंदी होतात आणि नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे असा आहे त्यामुळे देवही आपल्यावर प्रसन्न होतात आपल्याला शुभ आशीर्वाद देतात तर मंडळी देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तो आपण ग्रहण करावा सणावाराच्या दिवशी सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो रोजच्या रोज पूजेमध्ये आपण पळे किंवा स्वयंपाक जो काही बनवतो तो, तो देवांना अर्पण करू शकतो पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा देवांना नैवेद्य दाखवताना चुकूनही उष्टे केलेले नसावे आपण जे काही देवांना अर्पण करतो तो पदार्थ जेवणापूर्वी फळे मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा काढून ठेवा पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा पूजा आटोपल्यानंतर घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटण करा नैवेद्य अर्पण करते कोणता मात्र म्हटला पाहिजे तर मंडळी देवभक्तीचा बुकेला आहे नैवेद्याचा नाही तर आपण रोज भोजन करतो मग देवासमोर फक्त साखर ठेवतो हे योग्य आहे का तर आपण रोज भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे नंतर आपण भोजन केले पाहिजे सकाळचे नित्य कर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे काही बनवतो तेच देवांसाठी अर्पण केलं पाहिजे पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी सुद्धा स्वच्छ असावे वापरलेले नसावे भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावे खरकट्या किंवा खराब हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतलेले असावेत स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत एका प्लेटमध्ये जेव्हा आपण नैवेद्य घेतो तेव्हा एका पेल्यामध्ये पाणी सुद्धा घ्यावे नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा ओम अपनाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानायास स्वाहा ओम समानाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा आपण ज्या प्लेटमध्ये आपण देवांना नैवेद्य अर्पण करणार आहोत ती प्लेट किंवा ताट देवांसाठीच असावं त्या ताटामध्ये आपण कधीही भोजन केलेलं नसावं याची काळजी अवश्य घेतली गेली पाहिजे देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही देवासमोर साखर तर आपण ठेवतोच पण हा प्रसाद झाला नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय नैवेद्य आपल्या इच्छेनुसार आपण काहीही अर्पण करू शकतो पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो आपल्या घरामध्येच बनवलेला असावा हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं स्वरूप मानलं जातं म्हणूनच तिच्या हाताने बनवलेलं सात्विक शुद्ध भोजन हे पवित्र आणि शुद्ध मानलं जातं असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे ते भाव आणि विचार त्या भोजनामध्ये उतरत असतात शुद्ध आणि पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात नसतात म्हणजेच मिळणार नाहीत म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलंच असावं देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम तर मित्रांनो आपण नैवेद्य अर्पण करतेवेळी दोन मिनिट डोळे बंद करून देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचं आहे की देवा यथा शक्ती भक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे याचा तुम्ही स्वीकार करावा देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचा नंतर काय करावं हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी ही खास व्हिडिओ नक्की बघा आपण देवांना अर्पण केलेला जो नैवेद्य असतो तो कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून तो नैवेद्य ग्रहण करावा मंडळी देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी नक्की घ्यावी हे पाणी देवाची शक्ती ग्रहण करते ते पाणी अमृत समान होत असते ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका हे पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा देवाची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाणी खूप पवित्र बनते असं पाण्याला आपण स्वयंपाकामध्ये वापरू शकतो यामुळे आपले अनेक प्रकारचे रोग आणि दोष नष्ट होतात शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल अशीच असू दे किंवा राहू दे इहलोकाची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे तुझ्या कृपा आशीर्वादाने नव्हे तर ते वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि अन्नभक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे असतो नैवेद्य विधी हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवधी लागतो कारण रोज हे केल्यामुळे आपल्याला आपोआप या गोष्टींची सवय लागते यामुळे यासाठी वेळ जरूर काढा देवाची क्षणभर संवाद साधावा आपले आप्त नातलंगाना आपण जसं प्रेमाने आग्रह करतो तसाच देवांना देखील करावा तसा देवांना करावा त्याच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल देवाकडे मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचे पोटभर भोजन रोज मिळो अशी प्रार्थना करावी मग तो प्रसाद ग्रहण करावा आपण जे खातो ते देवाचे कृपेने मिळाले आहे म्हणून पहिला गास त्याला आणि प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक आहे मग बघा देव जेवायला येतो की नाही कोण कहते हे भगवान आते नाही के जैसे खिलाते अच्युतम कृष्ण अच्युत जानकी वल्लभम म तर मित्रांनो आपण नैवेद्य कसा अर्पण करायचा याच्यावर सविस्तर माहिती पाहिलेली आहे हा माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व मित्र परिवारासोबत तुमच्या हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा व मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा परत भेटू अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद